चाकूचा धाक दाखवून सामनगाव रोड अरिंगळे मळा येथील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 6 जणांनी सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली असून नाशिक रोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलीवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेने नाशिकमध्ये खळबळ उडाली असून ताब्यात घेतलेल्या संशयितांना 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिली असून शनिवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास अरिंगळे मळा येथे मजुरी काम करून आलेल्या आई वडिलांनी मुलगी घरात नाही. पीडित मुलीच्या एका लहान बहिणीला व भावाला आई बापाने मुलीबद्दल विचारणा केली असता घरी नाही असे सांगितल्यावर तिचा शोध घेतला. त्यावेळी ती परिसरात मिळून आली. तिला आई वडिलांनी विचारले असता ती मुलगी रडू लागली आणि तिने आपल्यावर घडलेला प्रसंग आई वडिलांना सांगितला. पीडित मुलीच्या आई वडिलांनी नाशिक रोड पोलिसात धाव घेऊन दीपक समाधान खरात वय 19 राहणार मनपा शाळा मागे सिन्नर फाटा, रवी संतोष कुराडे वय 19 राहणार पांडवलेणी, आकाश राजेंद्र गायकवाड वय 24 राहणार रेल्वे जंक्शन, सुनील निंबाजी कोळे वय 24 राहणार आम्रपाली झोपडपट्टी, सोमनाथ विजय खरात वय 19 एक अल्पवयीन मुलगा व संशयितांसह बलात्कार करण्यासाठी घर उपलब्ध करून दिले म्हणून पूजा सुनील वाघ वय 21 यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलिसांनी सामूहिक बलात्कार आणि पोस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी 5 आरोपींसह त्यांना मदत करणाऱ्या महिलेला ताब्यात घेतले आहे. त्यांना न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. याबाबत पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनी माहिती दिली.
नाशिक रोड पोलीस स्टेशन अंतर्गत एक 376 ड अ याप्रमाणे एक अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कारचे आपल्याला प्रकरण समोर आलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या मुलीची जे आई आहे त्यांनी तक्रार दिलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांचे जे आरोपी आहेत ते त्यांचे घराचे शेजारी राहतात आणि याच्यामध्ये 2 दिवस पूर्वी पण अशी घटना घडली होती, पण ते घटनाची पुनरावृत्ती परत झाल्यानंतर ते मुलीची आईने त्याच्यामध्ये कंप्लेंट दिलेला आहे आणि या संदर्भात 5 पुरुष आरोपी आणि 1 महिला आरोपी आहे आणि सर्वांना पोलिसांनी अटक केलेला आहे आणि याच्यामध्ये अधिक तपास सुरू आहे आणि यामध्ये पोलिसांनी गांभीर्याने दखल घेऊन याच्यामध्ये पॉक्सो खाली जे काही कारवाई आहे ते करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये फिर्यादमध्ये असं आहे की जे पूर्वी जे घटना घडली होती 2 दिवस पूर्वी, त्याच्यामध्ये चाकूचा धाक दाखवून असा करण्यात आलेला आहे आणि 9 तारखेला जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा चाकूचे धाक दाखवून करण्यात आलेला आहे. पण महत्त्वाचे मुद्दा आहेत की मुलगी जे आहेत ते अल्पवयीन आहेत, जवळपास 13-14 वर्षाची आहेत आणि याच्यामध्ये जर चाकूचे धाक दाखवलं नाही तरी तो गुन्ह्याचे गांभीर्य आहे आणि याच्यामध्ये जे काही आहे ते आरोपी ते घराच्या शेजारी राहतात. त्याला त्या मुलीला त्यांच्या ओळखीचे एका महिलेने त्यांना बोलून घेतलं होतं स्वतःच्या घरी आणि तेव्हा त्या प्रकार घडलेला आहे. याच्यामध्ये पोलिसांना पूर्ण विषयाचे गांभीर्य माहिती आहेत आणि त्या गांभीर्य घेऊन पुढील पोलीस जे आहेत ते पुढील कारवाई करत आहेत.
पुढील तपास पोलीस उपायुक्त विजय खरात, सहाय्यक पोलीस आयुक्त समीर शेख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज बिजली, पोलीस निरीक्षक गणेश निहाळदे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक राऊत करीत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.